आरोग्याकडे लक्ष देणे, स्वतःवर प्रचंड प्रेम करणे, आई वडिलांना जपणे, घरावर प्रेम करणे. घराला फक्त घर म्हणून बघायचं नाही, घरात आत असलेल्या प्रत्येक माणसाला मिठीत घ्यायचं, प्रत्येक माणसाला प्रेम करायचं. आणि मला माहिती आहे की हे प्रेम केले की तुमचं जगणं सुंदर होऊन जात असतं आणि या जगण्याला सुंदर करण्यासाठी एवढंच लागतं. सुख आणि समाधानातला फरक आहे. आपण सुखाच्या मागे आहोत आणि म्हणून तुमचं जगणं सुंदर होताना अडचणी येत आहे. तुम्हाला घ्यायचंच असेल तर समाधान मिळवा. सुख हे तुम्हाला विकत मिळू शकतं, समाधान विकत घेता येत नाही. सुखात आणि समाधानामधला फरक जर तुमच्या लक्षात आला की तुमच्या आयुष्यातली सुंदरता अधिक अधिक वाढत राहणार आहे. तुम्ही भर उन्हात आलाय, उन्हातून तुम्ही यायला घरात येता, घरात थंड माठ्यातलं पाणी पिता आणि थंड माठ्यातलं पाणी पिता आणि मस्तपैकी फॅन लावताना असं शांत बसता खुर्चीवर फॅन खाली, तेव्हा तुम्हाला ते सुख असतं. आणि ते सुख थंड पाण्यावर आणि फिरणाऱ्या फॅनवर अवलंबून असतं, कारण थंड सुख ते एसीच्या थंडगार वाऱ्यावर असतं. लक्षात ठेवा, ते भौतिक सुख आहे आणि म्हणून सुखाला भौतिक म्हणलंय आणि समाधानाला आत्मिक म्हणलंय. भौतिक समाधान कधी शब्द तुम्ही ऐकला नसेल, आत्मिक सुख कधी ऐकला नसेल. आणि म्हणून सुख हे नेहमी भौतिक असतं, म्हणजे जे बाहेरच्या वस्तूंवर अवलंबून आहे. आई काय म्हणते की माझं पोरगं लय भारी आहे. प्रत्येक आईला तिचं पोरगं भारी वाटत असतं, पण तिला ज्या वेळेला म्हणतात ना बाहेर कुठे जरी मंदिरात भेटतात ते भेटतात, काल तुमच्या मुलाचं भाषण ऐकलं, इतकं सुंदर भाषण केलं मुलांनी आणि खरंच काकू काय भारी भाषण केलं, आईच्या डोळ्यातलं पाणी येतं. ते म्हणते हाच माझा पुरस्कार आहे आणि आईचं आयुष्य वाढतं. जर तुमच्या चांगल्या गोष्टीने जर आईचं आयुष्य वाढत असेल तर ते तुमचं जगणं झालं. तर आई आनंदी असेल, वडील आनंदी असेल तर तुम्ही आनंदी आहे. मग तर तुम्ही जर समजा एखाद्या कुठल्या तरी तुकड्यासाठी वाद घालत बसला, एखाद्या ताली तालीसाठी जर कोर्टात जात बसला, लक्षात घ्या निकाल कोणाच्या तरी एकाच्या बाजूने लागेल, दोघं कधी जिंकणार नाहीत. परंतु लक्षात ठेवा, त्या दोघांनाही कोर्टात मात्र एकाच दिवशी प्रत्येक तारखेला जावं लागेल. ही गोष्ट मात्र तुम्ही नोंद करून ठेवा. केस कुणी कुणावर करायची हरकत नाही, पण एकाच दिवशी दोघांना एका तारखेला जावं लागेल, निकाल एकाच्या कोणाच्या तरी बाजूला लागेल. आणि ज्यावेळेला निकाल लागेल भावाभावांचा की माझ्या वाटणीला अर्धा एकर यायचं होतं, तुझ्या वाटणीला अर्धा एकर यायचं होतं, त्यावेळेला निकाल लागेल, त्यावेळेला त्या भावांचा तारुण्याचा काळ संपला असेल, कुणाच्या तरी एका भावाच्या वाटणीला अर्धा एकर गेलेली असेल आणि ज्याला वाटणीला अर्धा एकर गेली असेल तर तो म्हणतो पुन्हा नंतर की खरं माझं चुकलं, त्या अर्धा एकरापेक्षा तू माझ्यावर प्रचंड प्रेम केलं लहानपणापासून, तू माझ्यापेक्षा थोरलाय, तुम्हाला एवढं जपलं, तुम्हाला चालायला पण शिकवलं, तुम्हाला सायकल सुद्धा शिकवली, तुम्ही कसे विसरून गेलो, माझी बुद्धी कशी भ्रष्ट झाली, आता हे अर्धा एकर लागले परंतु इतकी वर्ष वाया गेली, आता या अर्ध्या एकराला घेऊन मी काय करू. जर तुम्हाला हाच पश्चाताप पुढे व्हायचा असेल तर या अर्ध्या एकरासाठी अर्ध आयुष्य वाया घालवण्याचे जर माणसं जगात असतील, अशा माणसांचं जगणं कधीच सुंदर होऊ शकणार नाही. लक्षात ठेवा, आज पण घराघरात, गावागावात, शहरा शहरामध्ये फक्त संपत्तीचे वाद चालू आहेत. ज्या वेळेला दोन भाऊ वाटणी करतात, वडिलाकडे जातात. वडील म्हणतात दोघांचं जे काय असेल ते दोघांना घ्या. ते घेतात, पण पुन्हा दोघांचा वाद होतो, वडिलाचं निधन होतं. वडिलांनी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. वडील काय करतात की जे काही असेल ते तुम्ही घ्या, एक गोष्ट आहे बँकेच्या लॉकरमध्ये, ती फक्त माझी आहे, त्याच्यात वाटणी करायची नाही. पोरं सगळी कागद गोळा करतात दोघं, पण वडिलाचं निधन झालेलं असतं. शेवटी काय, माणूस गेल्यानंतर ज्या काही गोष्टी थोडं दुःख झालं आणि तो पण ते इकडची जमीन इकडं, त्याचं घर तिकडं, त्याचा वाडा तिकडं, ह्याचा वाडा तिकडं, वाटणी चालू होते. आता वाटणी चालू होतात, त्या मृत्यूपत्रामध्ये एक ओळ असते, बँकेमध्ये एक लॉकर आहे, त्या लॉकरमध्ये जे काही आहे ना त्याची वाटणी करायची नाही, ते माझी प्रॉपर्टी आहे, ती माझी संपत्ती आहे, त्याची वाटणी करायची नाही असं ते लिहिलेलं असतं. आणि मग वकील येतो, ते म्हणतो हे लॉकर फक्त तुम्हाला वाटून घेता येणार नाही, ते नाही. पण तरी त्या दोघा भावांना उत्सुकता असते की बाबा ह्याच्यात काय हिरे आहेत का, काय आणखी मानकी आहेत का, मोती आहेत का काय, आणि प्रॉपर्टीची कागद कुठेतरी वडिलांनी घेऊन ठेवलेली काही जमीन पिमीन असली तर बघू, म्हणजे काय स्वार्थ आहे बघा. मी हे कशासाठी सांगतो माहित आहे का, आज ही सगळी नाती इतकी सैल झालीत ना, फक्त आणि फक्त संपत्तीच्या आणि वाटण्यांवरनं आपल्या आयुष्याला आपण उद्ध्वस्तच्या ज्या उंबरठ्यावर आणून ठेवलं आहे. खरं तर हे सगळं पूर्वीचं वातावरण इतकं वेगळं होतं आणि आताचं वातावरण एवढं वेगळं का झालं, कशामुळे झालं, याची कारणं अनंत आहेत. ते दोघं पण बँकेमध्ये गेले, त्या बँकेतलं लॉकर उघडलं, त्या लॉकरमध्ये एक लखोटा होता, मोठा लखोटा आहे. ते लखोटा आणतात, घरात ठेवतात, सगळे भोवताली बसतात. वकील पण तिथं असतो, तो म्हणतो फक्त सांगितलं की हे वाटलं, त्यांनी सांगितलं की मग त्याचं काय करायचं, ते वडिलांनी लिहिलेलं असतं, ते माझ्या घरात सुरक्षित ठिकाणी ठेवायचं. आता माझ्या घरात सुरक्षित ठिकाणी ठेवायचं एवढी त्यांची अट असते. लखोटा उघडतात, त्या लखोटा उघडल्यानंतर त्या लखोट्यात काय असतंय दोघं बघतात. दोघं बघितल्यानंतर दोघांच्या डोळ्यातनं पाणी यायला लागतं. त्या लखोट्यावर असतं की ही जी पोरं लहानाची मोठे होत होते, तर पहिलीला असताना दोन्ही पोरांनी वाकडी तिकडी काढलेली चित्र, त्याच्या कविता, अशी अनेक चित्र वेडी वाकडी, मात्र ती संपत्ती म्हणून बापानी पोराची आठवण म्हणून त्या लखोट्यात ठेवलेली असतात. त्यांनी सांगितलं असतं ही माझ्या आयुष्यातली संपत्ती सगळ्यात मोठी आहे, ही माझ्या पोरांची आठवण आहे. त्या डोळ्यात पाणी यायला लागतं पोरांच्या की जर वडील ह्याला संपत्ती म्हणत असतील आपल्या आठवणींना, तर आपण आईबाबांच्या आठवणींना संपत्ती का म्हणू शकलो नाही?
आपण फेल झालो, पोरांच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणतात की आपली वाकडी तिकडी काढलेली चित्र आहे, त्या चित्राला नीट तोंड नाही, त्या चित्राला नीट पाय नाही, कशी तरी कागदावर रेखालेली चित्र आहेत, त्या वडिलांनी त्यावेळेला गोळा करून ठेवलेली असतात, ती चित्र एकत्र केलेली असतात आणि ती चित्र बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलेली असतात. लॉकरमध्ये ठेवलेली चित्र त्यात लिहिलेलं असते की माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी संपत्ती. जर आई वडील या पद्धतीने विचार करत असतील तर तुम्हाला नव्या पिढीला आई बाबांच्या बद्दल हा विचार करायला काय अडचण आहे? आणि मी गावागावामध्ये एकच गोष्ट सांगत असतो नेहमी, इतकी सैल झालेत ना, मला सांगा की तुम्ही दिवाळी साजरी करतो, मी पण दिवाळी साजरी करतो पहिल्यासारखी. जी आता इथं ज्येष्ठ मंडळी काही बसलीत बघा इथं, अहो दहा दहा दिवस दिवाळी असायची, आता दिवाळीला फराळाला कोणी कोणाच्या घरी येत नाही, कोणी कोणाला फराळाचं निमंत्रण देत नाही. तुकाराम बीजला आंबील असायचं प्यायला ते. आता गावात तुमच्या अजून ते आहे की नाही मला माहिती नाही, आम्ही लहान असताना ते घ्यायचो, काय भारी वाटायचं, गौऱ्या चोरायचो, काय आनंद होता, ताण नव्हता, तणाव नव्हता, काही नव्हता, काही नव्हता. एकदा जर खेळायला गेलो क्रिकेट खेळायला, लहान यांना माहिती आहे जे काही माझ्या वयाचे असतील त्यांना, आई बाबा हुडकत सुद्धा नसायचे, बरोबर भूक लागली की पोरगं घरात यायचं. काय काळ होता, गप्पा मारत बसलेली असायची माणसं, कट्ट्यावर गप्पा मारत बसलेली असायची. टीव्ही मोजकाच, सातच्याच बातम्या आणि फक्त मोजक्याच मालिका असायच्या, त्या पण प्रबोधनाच्या. आता इथं घरातला माणूस घरातल्या लोकांना बघेना, आला की हायच, कुणीच कुणाला बघायला तयार नाही. लक्षात ठेवा की जर या आयुष्यामध्ये जर तुमचं आयुष्य जर ते मोबाईलने व्यापलं असेल, जर हे मोबाईल तुमच्या आयुष्यामध्ये जर व्यापून टाकलं असेल तुम्हाला, तर तुम्हाला भोवतालची माणसं दिसणार नाहीत. तुम्हाला जर भोवतालची माणसं बघायची असतील, भोवतालच्या माणसावर प्रेम करायचं असेल तर तुम्हाला या लाईक आणि कमेंट आणि व्ह्यूजच्या चौकटीतून बाहेर यावं लागेल. पूर्वीचा काळ तुम्हाला अनुभवायचा असेल तर पुढे एकदा तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधावा लागेल. तर लक्षात ठेवा की आपल्याला आनंदाच्या जागा सगळ्या संपून गेल्या. इथं काही ज्येष्ठ महिला बसलीत बघा, काही मंडळी बसलीत, किती माणसं इथं ज्याला आमराई कुठे गावात आहे का मला सांगा. आता इथं काय आहे का नाही मला माहिती नाही, आम्ही तर कधी बघितलीच नाही आमराई, नवीन पोरांना माहिती नाही आमराई काय. आपल्या अनेक नवीन माणसांना, नवीन पोरांना माहिती नाही या पोरांना आमराई काय असते. आणि आमराईचा जो काळ आहे तो संपला केव्हाचाच. सुरपारंब्या काय असतात माहिती नाही. सगळं बातमीत गेलं, सगळे प्लॉटिंग झाले, जमिनी झाले, बंगले झाले, फार्म हाऊस झाले, सगळं झालं, मोठी मोठी घरं झाली, मोठे मोठे वाडे झाले आणि मन छोटी छोटी झाली. आपल्याला एक पाहिजे तर दुसरं हवाय, टीव्ही आला तर फ्रीज हवाय, फ्रीज आला तर घर हवाय, घर बांधलं तर गाडी हवी आहे. आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत आपला जो प्रवास आहे तो प्रवास फक्त आणि फक्त अपेक्षेच्या ओझ्याने सुरू आहे. आणि ज्याच्या आयुष्याचा प्रवास अपेक्षेच्या ओझ्याने सुरू असतो अपेक्षेचं ओझं घेऊन जर तुम्हाला जगायचं असेल तर तुमचं जगणं हे दुःखी होऊन जातं. त्याच्यामध्ये सुख नावाची गोष्ट उरत नाही, समाधान नावाची गोष्ट उरत नाही. त्यामुळे मोबाईलवर किती वेळ द्यायचा, मोबाईलवर किती आपण रेंगाळायचं, उठलं की सुटलं की रील बघत राहायचं, कुणी पण रील करायला लागले, कुणी पण काय करायला लागले, आणि त्याच्यामुळे वाचनाचा काळ संपून गेला, गप्पांचा काळ संपून गेला, भोवरे खेळाचा काळ संपून गेला, सगळे काळ संपून गेले. एकामेकाला कोणी संवाद करेना, एकामेकाला कोणी बोलायला तयार होईना. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं. स्वराज्य उभा करताना रामायण आणि महाभारतातल्या गोष्टी छत्रपतींना कोणी सांगितलं असतं तर राजमाता जिजाऊंनी सांगितलं. राजमाता जिजाऊंनी छत्रपतींना जे सांगितलं ते आताच्या महिलांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखंच आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे की राजमाता जिजाऊ एकच गोष्ट छत्रपतींना सांगायची की राजे एकच गोष्ट लक्षात घ्या, रावण कायम लक्षात ठेवा राजे तुम्ही, आणि कौरव कायम लक्षात ठेवा. रावण आणि परस्त्रीला वाईट नजरेनं बघितलं, परस्त्रीचं अपहरण केलं आणि ज्याने परस्त्रीचं अपहरण केलं त्या रावणाचा राजे नाश झाला. कौरवांनी द्रौपदीच्या अब्रूवर हात घातला वर दरबारात, त्या कौरवाचा राजे नाश झाला. म्हणून मी तुम्हाला इतकंच सांगेल, स्वराज्याची उभारणी करायची असेल तर परस्त्रीला तुम्ही माता भगिनीच समजा आणि माता भगिनी म्हणूनच तिच्याकडे पहा, मग तुमचं स्वराज्य देखणं दिसेल आणि मग उभारलेलं दिसेल. हे जिजाऊंनी छत्रपतींना शिकवण दिली. लक्षात घ्या, रामायण महाभारतातले संदर्भ कसे सांगितलेत राजमाता जिजाऊंनी. आपण एवढ्या तरी गोष्टी आपण मुलांना सांगितल्या पाहिजे. जयंती साजरी करतो, सगळ्या गोष्टी साजऱ्या करतो, पण वाईट काय आणि चांगलं काय सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे.